बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यांवरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून केंद्रीय गृहमंत्र्यांच्या कारभारावर निशाणा साधण्यात आलाय. जवानांचे सलग सुरू असलेले लाजीरवाणे हत्यासत्र हे गृहमंत्री म्हणून अमित शाह यांचं अपयश असल्याची टीका ठाकरे गटानं केली आहे. तसंच मोदींनी तात्काळ गृहमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी सुद्धा ठाकरे गटानं आपल्या मुखपत्रातून केलेली आहे. अग्रलेखात नेमकं काय म्हटलं गेलंय, प्रमुख मुद्दे पाहूयात. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात कधी लढून तर कधी लढण्याची संधीही न मिळता लष्कराच्या अधिकारी आणि जवानांना वीरमरण येत आहे. शहीद होणाऱ्या जवानांचे हे हौतात्म्य असलं तरी सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेल्या या हत्याच आहेत आणि त्याची लाज या सरकारला वाटायला हवी. जम्मूमधील वाढते दहशतवादी हल्ले आणि लष्करी अधिकारी जवानांचे सलग सुरू असलेले लाजीरवाणे हत्यासत्र हे गृहमंत्री म्हणून अमित शाह यांचं अपयश आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृहमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यायलाच हवा, ही मागणी ठाकरे गटानं केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.